नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांचा परीक्षेचा ताण ओळखता येणार आता यंत्राने. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. हा संशोधन आयआयटी मद्रास येथे झालेला आहे. यामुळे आता विद्यार्थ्यांवर परीक्षेचा किती ताण पडतो हे आता यंत्राने मोजता येणार आहे. तर आपण KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बातमी शेवटीपर्यंत बघा. आता बघूया सविस्तरपणे बातमी. परीक्षेच्या ताणाचे प्रमाण विद्यार्थ्यांमध्ये दिवसेंदिवस वाढत आहे. National Council of Education Research and ट्रेनिंगच्या 2022च्या अहवालानुसार तब्बल 81% विद्यार्थी परीक्षा भीतीचा सामना करतात. या पार्श्वभूमीवर आयआयटी मद्रासमधील अभियांत्रिकी रचना विभागातील प्राध्यापक व्यंकटेश बालसुब्रमण्यम यांच्या नेतृत्वाखाली पथकाने फ्रंट अल्ट्रा असिमेट्री आणि हार्ट रेट व्हेरिएबिलिटी या दोन शारीरिक निर्देशांकाचे विश्लेषण करून विद्यार्थ्यांमधील टेस्ट अँक्झायटी अर्थात परीक्षा भीती मोजण्याची नवीन पद्धत शोधून काढण्यात आली. ही संशोधन शिक्षण व्यवस्थेसाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. या विश्लेषणामुळे कोणते विद्यार्थी तणावामुळे अडचणीत येऊ शकतात आणि कोणते विद्यार्थी तणावाशी जुळवून घेतात यातील नाजूक पण महत्त्वाचा फरक संशोधनातून स्पष्ट होणार आहे. नकारात्मक FAAची नोंद करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये तणावाच्या वेळी हृदयाचा प्रतिसादही लक्षणीय कमकुवतपणा दिसून येतो, असंही प्राध्यापक सुब्रमण्यम स्वामी यांनी यावेळी म्हटले. या विश्लेषणामध्ये 52 विद्यार्थ्यांचे तपशील नोंदवण्यात आले आहे. पुढील टप्प्यात अधिक मोठा आणि विविध गट सहभागी करून मॉडेल अधिक अचूक करण्याची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. शिवाय झोपेची पद्धत, दैनंदिन क्रिया तसेच EEG आधारित ब्रेन कनेक्टिव्हिटी सखोल विश्लेषणही करण्यात येणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.